Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आष्टा तासगाव रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली आहे. चांदोली वसाहत जवळ असणाऱ्या welcome hotel समोर हा भीषण अपघात झालाय. या अपघातात पलूस तालुक्यातील अमनापूर येथील प्रकाश आवटे यांचा मृत्यू झालाय. तर या भीषण अपघातात दोन्ही दुचाकीवरील तिघे जण गंभीर जखमी झालेत. आष्टा तासगाव रस्त्यावर चांदोली वसाहत जवळील welcome हॉटेलसमोर दोन मोटारसायकलींची समोरासमोर धडक होऊन एक जण ठार तर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातात प्रकाश भानुदास आवटे वय 57 वर्षे, राहणार अमनापूर, तालुका पलूस यांचा मृत्यू झालाय. तर उमेश उर्फ सचिन भरत लोहार राहणार अमनापूर, आदित्य प्रशांत विभुते, विश्वजित पाटील दोघे राहणार अंकलखोप, तालुका पलूस अशी तिघे जखमी झाले आहेत. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास हा अपघात झाला. अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी रुपेश नामदेव आवटे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आदित्य विभुते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी रुपेश आवटे यांचा चुलत भाऊ प्रकाश भानुदास आवटे आणि उमेश उर्फ सचिन भरत लोहार हे मोटारसायकल HF deluxe क्रमांक MH 10 DF 4308 वरून बागणी येथील त्यांचे काका यांना भेटून परत आमनापूरकडे निघाले होते. यावेळी आष्टा तासगाव रस्त्यावरील चांदोली वसाहत जवळ असणाऱ्या welcome हॉटेलसमोर आले असता अंकलखोपकडून आष्टाकडे येणारी मोटारसायकल होंडा स्प्लेंडर क्रमांक MH 10 DK 0147 वरील चालक आदित्य प्रशांत विभुते यांनी समोर येणाऱ्या वाहनाला ओव्हरटेक करत असताना उमेश उर्फ सचिन भरत लोहार आणि प्रकाश भानुदास आवटे यांच्या गाडीला जोराची धडक देऊन दोघांनाही गंभीर जखमी केले व स्वतः मागे बसलेला विश्वजित पाटील याला जखमी करण्यास कारणीभूत झाला. आदित्य याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून बेदरकारपणे वाहन चालवून समोरासमोर धडक देऊन प्रकाश भानुदास आवटे यांना गंभीर जखमी करून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. म्हणून आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.